Audio Jungle.
Bharat देश एकेकाळी सुवर्णभूमी म्हणून गणला जात होता. सम्राट अशोकाच्या काळामध्ये लोक काठीला सोनं लावून फिरत होते, परंतु सम्राट अशोकाचा नातू बृहदत्त याचा कपटाने वध केल्यानंतर या देशामध्ये मनुव्यवस्था प्रस्थापित झाली आणि त्या मनुव्यवस्थेने इतकं व्य उग्र असं स्वरूप घेतलं की सर्वसामान्य महिला, सर्वच महिला, त्याचबरोबर मागास सहा हजार जातीमध्ये समाज वाटला गेला आणि महिला आणि मागास जातींना जनावरासारखं हीन अशा पद्धतीचं जीणं जगायला या मनुव्यवस्थेने व्यवस्था केली. त्याचा परिणाम पेशवाईमध्ये दुसरा बाजीराव ज्यावेळेस सत्तेवर होता त्यावेळेस अत्यंत क्रूर असा होता. या ठिकाणी दलित व्यक्तीला, मागास व्यक्तीला दुपारच्या वेळेसच उन्हात रस्त्याने प्र प्रवेश होता, कारण सावली उन्हातली पायाखाली जाते, सावलीचा विटाळ होणं, पावलाचा विटाळ होऊ नये म्हणून बोराटेची काठी, थुंकीचा विटाळ होऊ नये म्हणून ते मडक्याची व्यवस्था, अशा पद्धतीचं जीवन, कपडे जुनी पाणी मैताच्या अंगावरची वापरायची, असा हा प्रघात असल्यामुळं माणसाचं जीवन माणसालाच नकोसं झालेलं होतं. आणि मग पेशव्याच्या काळामध्ये आमचे जे शूर सैनिक जे पाहिजे त्या ठिकाणी आपले रसद पुरवून त्या नेत्याला युद्ध मिळवून देत होते, असेच आमचे शूर जवान दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना भेटले की म्हटले की इंग्रा इंग्रजाविरुद्ध आम्ही आपल्याशी सहकार्य करून इंग्रजाशी दोन युद्ध करायला तयार आहोत, परंतु त्या बदल्यात तुम्ही आम्हाला सन्मानाची वागणूक द्याल का? परंतु <clears throat> दुसऱ्या बाजीरावाने तुम्हाला जी वागणूक होती तशीच युद्धानंतर मिळेल असा त्यांना विचार सांगितला. मग त्यांनी ब्रिटिशांच्या बाजूने लढले आणि अठ्ठावीस हजार पेशव्याच्या सैनिकांना केवळ महार पाचशे सैनिकांनी गारद केलेला आहे. आणि म्हणूनच ब्रिटिश सैनिकाने भीमा कोरेगावच्या नदीकाठी प्रशस्त असा विजयस्तंभ कोरून त्या स्तंभावर ते धारातीर्थी पडलेले महार जवान आहेत त्यांच्या नावात कोरलेले आहेत आणि ब्रिटिश सरकारचे अधिकारी त्यांना मानवंदना देत होते. ही कथा, हा इतिहास जेव्हा बाबासाहेबांना कळला तेव्हा बाबासाहेब दरवर्षी आपल्या अनुयायांबरोबर भीमा कोरेगावला येत आणि या विजयस्तंभाला मानवंदना करीत. खरं तर विजयस्तंभ हा कुणा जातीविरुद्धचा नाही, कुणा धर्माविरुद्धचा नाही, हा माणुसकीच्या विजयाचा स्तंभ आहे. या ठिकाणी समता प्रस्थापित करण्याचं प्रतीक आहे आणि ह्या महार सैनिकाने या देशामध्ये मनोव्यवस्था गाडून समता प्रस्थापित केल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक वेळा या विजयस्तंभाला मानवंदना देतात देत होते. आणि आपणही सर्व अनुयायी आ आत्ता तर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या एक जानेवारीला तीस लाखाच्या आसपास आपला अनुयायी त्या ठिकाणी जाणार आहे. त्या ठिकाणी अभिवादन कोणाला करणार आहेत तर समता दूतांना करणार आहेत. अभिवादन कोणाला करणार आहेत तर शूरवीरांना करणार आहेत. अभिवादन कोणाला तर समतेच्या या पुरस्कर्त्यांना करणार आहेत. आणि त्या ठिकाणचे असणारा जो पुस्तकांचा ठेवा आहे, पुस्तकांचे विचार आहेत, भाषणाची जी काही शिदोरी आहे ते बरोबर घेऊन आपल्या भागामध्ये जातील आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन इथला समतेचा विचार पसरवतील. म्हणूनच शासनाने सुंदर प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. भीम अनुयायांच्या सर्व संघटना सन्मानाने तिथे जातात आणि या स्तंभाला, विजयस्तंभाला, समतेच्या प्रतीकाला वंदन करतात आणि एक चांगला समतेचा संदेश, आदर्श विचाराचा संदेश, आदर्श लोकशाहीचा संदेश, संविधानाच्या मार्गाने जाण्याचा संदेश बरोबर घेतात. म्हणून हा स्तंभ, हा विजयस्तंभ याला मी मानवंदना करून थांबतो आणि येणाऱ्या एक जानेवारीच्या शौर्य दिनाला मी बी वाय जगताप, भारतीय बौद्ध महासभा शहर अध्यक्ष या नात्याने सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.